आयुष्य हे एक सुंदर पण तितकंच कठीण असा प्रवास आहे. इथे प्रत्येकाला संघर्ष आहे, प्रत्येकाची वेगळी लढाई आहे आणि प्रत्येकाला मनात काही ना काही प्रश्न आहेतच. पण या सगळ्यात एक सत्य कायम सारखंच राहतं, आयुष्य त्याचंच असतं जे हार मानत नाहीत. प्रत्येक सकाळी आपल्याला दोन पर्याय असतात, काल जिथे थांबलो तिथेच थांबून राहायचं की पुन्हा नव्याने सुरुवात करायची. आणि जे दुसरा पर्याय निवडतात ते लोक आयुष्य बदलून टाकतात. आयुष्याच्या प्रत्येक कठीण क्षणात एक अर्थ असतो. तुम्हाला तो क्षण तोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी येतो. जिथे तुम्ही तुटताल तिथूनच तुम्ही मजबूतही होत असता. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, हसले, नाकारलं, त्यांनी फक्त तुमची ओळख चुकून केली. कारण तुमची किंमत, तुमची ताकद आणि तुमचं तेज तुमच्या आत आहे. तुमचा भूतकाळ तुमचा निर्णय करत नाही. तुम्ही आज घेतलेला निर्णय तुमच्या भविष्यात बदल करू शकतो. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपली मेहनत, आपले प्रयत्न, आपले अश्रू यांची कुणाला किंमत नाही. जग आपल्याकडे पाहत नाही, समजत नाही, आपल्याला कोणी साथ देत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक फक्त निकाल पाहतात, पण तुम्ही घेतलेली मेहनत फक्त तुम्हालाच माहीत असते. इतरांनी आपल्यावरती विश्वास ठेवला नाही तरी चालेल, पण आपण स्वतःवरचा विश्वास कधीही सोडू नये. कारण तुमचा खरा आधार, खरा साथीदार आणि खरा शक्तिस्रोत तुम्ही स्वतःच असता. कधी कधी तुम्ही एकटे पडता, सगळ्यांना अंतर सगळ्यांचं अंतर वाढतं आणि तुमचा आवाज तुम्हालाच ऐकू येत नाही. पण हे क्षण असतात जे तुमचं चरित्र घडवतात. आयुष्यात कुणी साथ द्यायला हवं असं नाही. कधी कधी एकटंच चालणं हेच मोठ्या यशाची पहिली पायरी असते. कारण जेव्हा तुम्ही एकटे चालता तेव्हा तुम्हाला स्वतःची ओळख होते, तुम्हाला तुमचं खरं धैर्य दिसतं आणि धैर्य तुमच्या भविष्यातील लढाई जिंकण्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आहे. आज तुम्ही घाबरता, धडपडता, पडता हे नॉर्मल आहे. प्रत्येक विजेता एकेकाळी अशाच छोट्या धाडसांनी सुरुवात केलेली असते. तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात शक्ती आहे आणि तुमच्यात अशी आग आहे जी जग बदलू शकते. फक्त तुम्ही तुमच्या क्षमतेवरती परत एकदा विश्वास ठेवा. प्रत्येक दिवस नवी संधी घेऊन येते, प्रत्येक सकाळ एक नवी आशा असते आणि प्रत्येक प्रयत्न तुम्हाला तुमच्या ध्येयाजवळ नेतो.
लक्षात ठेवा, यश मोठं नसतं, पण मन मोठं असायला लागतं. छोटे पावलंही मोठ्या प्रवासाची सुरुवात करू शकतात. कितीही हळू चाललात तरी चालेल, फक्त थांबू नका. लोक काय म्हणतात, काय विचार करतात, त्यांच्या मताने तुमच्या आयुष्याची किंमत देण्याची गरज नाहीये. कारण त्यांना तुमचे स्वप्न दिसत नाही, त्यांना तुमची मेहनत कळत नाही आणि त्यांना तुमचं मन माहीत नसतं. म्हणून इतरांच्या बोलण्यापेक्षा तुमच्या आतल्या आवाजाला जास्त महत्त्व द्या. आयुष्य छोटं आहे. वाद घालण्यात, रडण्यात किंवा स्वतःला कमी समजण्यात वेळ वाया घालू नका. तुम्ही ज्या गोष्टीसाठी तयार आहात, ज्या स्वप्नांसाठी लढत आहात, त्यासाठी स्वतःला घडवा. तुमच्या कमतरता तुमचं सत्य नाहीत. तुमचे प्रयत्न तुमची ओळख आहेत. तुम्हाला कुणाच्या परवानगीची गरज नसते, कुणाचं अप्रुव्हल लागत नाही. तुमचे स्वप्न तुमचंच आहे आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारीही तुमचीच आहे. आजपासून एक निर्णय घ्या की मी मागे वळून पाहणार नाही, की मी पडले तरी पुन्हा उठणार, की जग काहीही बोलले तरी मी माझ्यावरती, माझ्या मार्गाने आणि माझ्या मतानुसार चालणार. कारण शेवटी आयुष्य त्यांचंच आहे जे स्वतःवरती विश्वास ठेवून शेवटपर्यंत लढतात. तर मंडळी, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.